इगतपुरीचं राजकीय वातावरण तापू लागलेलं आहे आणि सर्वच राजकीय जे उमेदवार आहेत ते आता प्रचारासाठी सरसावलेले आहेत. आपल्याबरोबर भाजपचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत मधुमालती मेंद्रे, ते आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. ताई, तुम्ही कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहात?
मी पाणी पुरवठा जे आहे ते आणि विकासाचा जो होईल, लोकांना जे काही रोजगार नाही ते आम्ही पाठिंबा देऊन त्यांना जरा पुरे करू आम्ही तो पाठिंबा. लोकांना दळणवळण, बावली डॅमच्या तिकडे पलीकडे जे झोपडपट्ट्या आहेत त्यांना घरं निवारण आम्ही पूर्ण करू. त्यांचे जी सुविधा आहे त्यांनी आम्ही आम्ही पूर्ण करू त्यांची.
गेल्या तीस ते पस्तीस वर्षांपासून इगतपुरी नगर परिषदेवर आपले एक हातात सत्ता ठेवणारे नगराध्यक्ष संजय इंदुलकर आपल्या बरोबर आहेत. आपण त्या- त्यांच्याकडे जाणून घेऊया नेमकं ही निवडणूक कशा पद्धतीने आणि कोणत्या मुद्द्यावर ते लढवणार आहेत. काय सांगणार तुम्ही?
निवडणूक निश्चितच मी या निवडणुकीमध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीमध्ये आम्ही संपूर्णपणे बहुमत हासिल करू, यात काही शंकाच दुमत वाटत नाही. प्रचंड बहुमत आम्हाला मिळेल याबद्दल मला प्रचंड विश्वास वाटतो. दुसरी गोष्ट आहे की या निवडणुकीच्या माध्यमातून या इगतपुरी शहराचा जो प्रलंबित जे कामं आहे ते पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि ज्या सत्ता भाजपच्या माध्यमातून या शहराच्या सरकारच्या माध्यमातून या शहराचा जितका जास्त विकास करता येईल तो आम्ही निश्चितपणे करू.
या अ, निवडणुकीत मे- मुख्य मुद्दे म्हणजे स्थानिक सुविधा आणि रोजगार हा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
निश्चित हा जो रोजगाराचा प्रश्न आहे तो राज्य शासन, केंद्र शासन, स्थानिक पातळी ह्या ठिकाणच्या संयुक्त हा सोडवला पाहिजे. परंतु इगतपुरीच्या आमच्या माध्यमातून, सत्तेच्या माध्यमातून या शहरात जे जे काही उद्योग येणार आहेत, जे जे काही पर्यटन स्थळाच्या माध्यमातून जे जे काही हॉटेल्स मॉटेल्स वगैरे जे येणार आहेत त्यांना निश्चितपणे आम्ही प्रोत्साहन देत होतो. त्या माध्यमातून जास्तीत जास्त रोजगार निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
जास्तीत जास्त रोजगार पर- करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे संजय इंदुलकर यांनी सांगितलेले आहे. Shailesh Purohit, T V nine Marathi, Igatpuri.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.